नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी अशा अशा न्यूज घेऊन आले आहोत की तुम्ही डायरेक्ट जाल कोमात. तर पहिलीच न्यूज आहे, काल रात्री मच्छरला खून न मिळाल्यामुळे मच्छरची झाली दुःखद मौत. सरकारने काढला नवीन नियम, ज्या मुलांचे लग्न झाले नसतील त्या मुलांना मिळणार सरकारी नोकरीवाली बायको. तसेच ज्या मुली लग्नासाठी तयार नसतील त्यांची नोकरी ताब्यात. अजून एक खुशखबरीची बातमी, 20 मार्च पासून पुरुषांना मिळणार एक एक 90 फ्री. तसेच काल एका बाईनं गावातल्या चक्कीवर दळण दळायला दिले होते. तिथल्या गावातल्या किड्यांनी गावातली चक्कीच गायब केली. गावातले सरपंच आणि तसेच कर्मचारी लोक बैलगाडी धरून चक्कीच्या शोधात. काल सकाळी मुंबईवरून नागपूरला विमान निघाली होती. विमानाचा टायर पंक्चर. काल एका पेशंटला रक्ताची खूप गरज होती, त्याला कुणीही रक्त देत नव्हते. नंतर एका खेकड्याने त्याला रक्त दिले आणि त्याचा जीव वाचवला. आज सकाळी गडचिरोलीच्या तळ्यावर माशाने पाण्यात डुबून दिला जीव. आता थोड्याच वेळात पहिले गडचिरोलीत रूम करून राहणारा व्यक्ती हा साहिल चांदेकर, याला आढळला हा मासा. आज दुपारी 2 वाजता गडचिरोलीमध्ये JCBचा टायर गेला फुटून आणि JCBचा मालक आहे रुसून. आज दुपारी 3च्या दरम्यान आत्याच्या, काकाच्या, मामाच्या पोराच्या, काकाच्या बहिणीच्या पोरानं गेलं तळ्यावर मच्छी पकडाले, मच्छी न मिळाली, पोरगा झाला निराश. गडचिरोली जिल्ह्यात एका छोट्या गावात झाली कोंबडीची चोरी आणि चोर निघाला त्याच गावचा सरपंच. तर मंडळी, आजच्या बातम्या इथं समाप्त करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला बातम्या आवडल्या असेल तर कमेंट करून सांगा. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओ आपण बातम्यावरच बनवू. चला ठीक आहे, बाय बाय.